आपल्या काळभैरव मंदिरामध्ये ठेवणार आहे. ते आपल्या सर्व कॅप्टन्सकडून, आपल्या टीमच्या सर्व कॅप्टन्सकडून भगवान कदम यांच्या
फक्त मी तुला सांगितलं का कॅच काय काय लागलं सांग.
हॅलो हॅलो हे सन्मान चिन्ह सर्व कॅप्टन्सच्या हातातून कॅप्टनच्या हस्ते भगवान कदम यांच्या हाती सोपवण्यात येणार आहेत आणि ते उद्या मंदिरात ते सन्मान चिन्ह ठेवतील. सर्व कॅप्टन्सनी समोर या,
हॅलो हॅलो, एक दोन मिनिटं सर्वांनी इकडे यायचं आहे. दोन मिनिटं.
सर्व कॅप्टन्सनी पुढे या, सर्व कॅप्टननी, सर्व संघांच्या कॅप्टननी.
उद्या आपल्याला जाण्यासाठी गाडी सुद्धा इथे आहे.
तोरणा टायगर्स, तोरणा टायगर्सचे कॅप्टन प्रतीक कदम, पन्हाळा पन्हाळा वॉरियर्सचे कॅप्टन रोशन कदम, रोशन कदम पन्हाळा वॉरियर्सचे कॅप्टन,
सर्व स्वागत स्वागत स्वागत. वेळात वेळ काढून इतका वेळ तुम्ही या सामन्याचा आनंद घेत राहिलात.
प्रतापगड प्रतापगड पॅन्थरचे कॅप्टन आहेत ते मामू थिटे.
खरंच खूप जिगरी बॉय लाऊडस्पीकर आपल्यासाठी इथे उपलब्ध केला. महादेव जंगम, राज डीजे यांचे सुद्धा जिगरी बॉईज आभारी आहेत. तसेच जिगरी बॉईजचे आधारस्तंभ जिगरी बॉईजचे आधारस्तंभ किरण सकपाळ दादाचा हात पाठीमध्ये खंबीरपणे वेळोवेळी ठामपणे उभा आहे. दादा पाठीशी त्यांच्या उभा आहे. जिगरी बॉईज आपला लाडका किरण सकपाळ दादा यांचे सुद्धा पाण्याचे जार इथे उपलब्ध केले, त्याच्याबद्दल जिगरी बॉईज आभारी आहेत.
हॅलो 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 सर्व सर्व कॅप्टनच्या हस्ते हे सन्मान चिन्ह आपण काळभैरव मंदिराला देण्यात येणार आहे. आपल्यातर्फे काळभैरव मंदिराला काळभैरव युवा मित्र मंडळ पाटीलवाडी, पाटीलवाडी प्रिमियर लीग आयोजकांकडून हे समर्पित करण्यात येत आहे. आपल्या काळभैरव मंदिराला हे सन्मान चिन्ह समर्पित करण्यात येत आहे. त्याच्यापासून आपण सुरुवात केलेली आहे आपल्या पहिल्या पर्वाला. पुढील सन्मान चिन्ह पुढील सन्मान चिन्ह आहे ते सहावा संघ, सहावा संघ आपल्या लीगमधील जो सहावा संघ सहावा संघ ज्यांनी सहभाग घेतला होता.
सुरेंद्र विलारे कुठे असेल त्यांनी माईक जवळ यायचे. सुरेंद्र विलारे, ओंकार देवे, श्रीधर कोशिमकर, दोन मिनिटं इकडे यायचं आहे. वैभव कोशिमकर, प्रसाद चांडवीकर, स्टार गोलंदाज प्रसाद चांडवीकर, तसेच सिद्धेश जाधव, ओंकार जाधव,
पुढील सन्मान चिन्ह भगवान कदम यांच्या हस्ते.
सिद्धेश जाधव, ओंकार जाधव, राज शिंदे माईक जवळ यायचं आहे.
पुढील सन्मान चिन्ह पुढील सन्मान चिन्ह भगवान कदम यांच्या हस्ते सहा नंबरचा संघ जो आहे रायगड योद्धा, रायगड योद्धा यांना सहा नंबरचा सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे भगवान कदम यांच्या हस्ते. हे सन्मान चिन्ह यांना सुपूर्द करण्यात येणार आहे.
सहभाग घेतलेल्या संघाचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. पुढील सन्मान चिन्ह आहे पुढील सन्मान चिन्ह आहे ते पाचव्या क्रमांकाचे सन्मान चिन्ह आहे. शिवनेरी सुपर किंग या संघाला देण्यात येणार आहे. ते मंगेश कदम मंगेश कदम यांच्या हस्ते शिवनेरी सुपर किंग संघाला ते सन्मान चिन्ह सुपूर्द करण्यात येणार आहे. शिवनेरी सुपर किंग संघाने स्टेजचा ताबा घ्यावा. शिवनेरी सुपर किंग स्टेजचा ताबा घ्या आणि आपले सन्मान चिन्ह घेऊन जा.
चला उद्या यायचं आहे आणि सामने इथे संपलेले आहेत आणि जिगरी बॉईज संघ, जिगरी बॉईज खूप सुंदर असं नियोजन केलं आणि तुम्ही सर्वांनी या नियोजनाचा, या सामन्याचा आनंद घेतला.
चला, संघाचे सहभाग घेतलेल्या संघाचे आभार आणि मान्यवरांचे आभार.
जिगरी बॉईज
सहभागी झालेल्या संघाचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार.
आयोजकांकडून
पुढच्या वर्षी सुद्धा तुमच्याकडून असंच सहकार्य आपल्या पाटीलवाडी प्रीमियर लीगला लाभो हीच इच्छा. चला, पुढचा पुढचा विजयी पुढचा संघ जो आहे चौथ्या क्रमांकाचं सन्मान चिन्ह चौथ्या समान क्रमांकाचं सन्मान चिन्ह प्रतापगड पॅन्थर प्रतापगड पॅन्थर यांना चौथ्या क्रमांकाचं सन्मान चिन्ह सुपूर्द करण्यात येणार आहे.
जिगरी बॉईजचे लाडके नरेशदादा सकपाळ सामन्यांबद्दल दोन शब्द बोलत आहेत, तरी नरेशदादा सकपाळ यांनी माईक जवळ यायचं आहे.
विलास कदम यांच्या हस्ते चौथ्या क्रमांकाचं सन्मान चिन्ह त्यांना सुपूर्द करण्यात येणार आहे. प्रतापगड पॅन्थर यांनी स्टेजचा ताबा घ्यावा.
आपले जे सामने होते जिगरी चषक दोन हजार पंचवीस पर्व पहिले, हे एक उत्कृष्ट असा खेळ पाहायला मिळाला. सर्वांनी मिळून एकत्र राहून चांगलं काम केलंय. सर्वांची हेल्प हेल्प मिळाली आणि त्यामुळे हे पूर्ण कार्यक्रम चांगला पार पडला. त्यामुळे सर्वांच्या मनापासून आभार आणि तुमचा सपोर्ट असाच मिळाला तर जिगरी चषक पर्व दुसरे याच्यापेक्षा हाय लेवलचा केला जाईल, हाय लेवलचा. तेव्हा आपल्याकडे नुसता युट्यूब लाईव्ह नसेल तर इथे डिस्प्ले असेल, फक्त सर्वांचा सपोर्ट हवा आपल्याला.
हॅलो हॅलो पुढचे पुढचे सन्मान चिन्ह पुढचे सन्मान चिन्ह पुढचे सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे ते विकास कदम विकास कदम यांच्या हस्ते पुढील सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे.
स्क्रीन असेल, काही तरी असेल, फक्त सपोर्ट पाहिजे. जिगरी चषक पर्व दुसरे नक्कीच होईल. त्यामुळे प्रयत्न करत राहा, आपला प्रॅक्टिस चालू ठेवा आणि सर्वांनी असंच एकत्र राहून चांगला खेळ करा आणि गावाचं नाव मोठं करा. Thank you all of you.
Hello hello आपल्या पाटीलवाडी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मध्ये उत्कृष्ट अशी गोलंदाजी उत्कृष्ट अशी गोलंदाजी ज्यांनी केलेलं आहे त्याला पुढील सन्मान चिन्ह सुपूर्द करण्यात येणार आहे.
खरंच खूप सुंदर नरेशदादा सकपाळ आणि इथे सामना संपलेला आहे, मी घोषित करतो. धन्यवाद.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी केले ज्याचं नाव आहे श्रेयस कदम. श्रेयस कदम यांनी मंचाचा ताबा घ्यावा. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करून त्यांनी आपले कौशल्य दाखवलेले आहे. पुढच्या वर्षी असंच त्यांनी आपल्या पाटीलवाडी प्रीमियर लीगला सहकार्य करावं आणि अजून चांगली कामगिरी आपल्या संघासाठी बजावावी आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मान्यवरांचे आभार.
चला, पुढील पुढील सन्मान चिन्ह आहे उत्कृष्ट उत्कृष्ट बल्लेबाज, उत्कृष्ट बॅटिंग ज्यांनी केलेली आहे पूर्ण पाटीलवाडी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मध्ये उत्कृष्ट बॅटिंग ज्यांनी केलेलं आहे त्याचं नाव आहे रोशन कदम. रोशन कदम यांनी मंचाचा ताबा घ्यावा आणि ते सन्मान चिन्ह रुपेश गोळे यांच्या हस्ते त्यांना सुपूर्द करण्यात येणार आहे. रोशन कदम याचे रोशन कदम याचे आभार आणि त्यांनी पुढे अशीच कामगिरी आपल्या संघासाठी करावी. चला, मान्यवरांचे आभार. पुढील सन्मान चिन्ह आहे पुढील सन्मान चिन्ह आहे ज्यांनी ऑलराऊंड परफॉर्मन्स या पाटीलवाडी प्रीमियर लीगमध्ये दाखवलेला आहे, ज्यांनी आपल्या बॅटिंगने सुंदर अशी कामगिरी केलेली आहे आणि तितकीच चांगली कामगिरी आपल्या बॉलिंगने दाखवलेली आहे, असा खेळाडू आहे रोशन चव्हाण. रोशन चव्हाण यांनी स्टेजचा ताबा घ्यावा आणि ते सन्मान चिन्ह त्याला प्रभाकर कदम याच्या हस्ते देण्यात येणार आहे. प्रभाकर कदम यांनी ते सन्मान चिन्ह त्याला सुपूर्द करावा. रोशन कदम यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी करून आपल्या संघाला पुढे घेऊन आलेला आहे आणि चांगली कामगिरी करून त्यांनी आपल्या संघाचं मनोबळ वाढवलेलं आहे. रोशन कदम याचे कॉंग्रॅच्युलेशन्स. चला, पुढील सन्मान चिन्ह आहेत पुढील सन्मान चिन्ह जे आहेत पुढील सन्मान चिन्ह पुढील सन्मान चिन्ह जे आहे पुढील सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे ते जितेश पवार यांच्या हस्ते यांनी मंचकाचा ताबा घ्यावा. पुढील सन्मान चिन्ह जे आहे ते तिसऱ्या क्रमांकाचं सन्मान चिन्ह पटकवलेला जो संघ आहे तोरणा टायगर्स यांनी तिसऱ्या क्रमांकाचं सन्मान चिन्ह पटकवलेलं आहे आणि उत्कृष्ट अशी कामगिरी पाटीलवाडी प्रीमियर लीगमध्ये त्यांनी दाखवलेली आहे. त्यांनी दाखवलेलं आहे की आमचा संघ काही लेचा पेचा नाहीये. ते सन्मान चिन्ह त्यांना जितेश पवार यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात येणार आहे. तृतीय पारितोषिक तोरणा तोरणा टायगर्सच्या संघाने तृतीय पारितोषिक पटकावण्याचा मान पाटीलवाडी प्रीमियर लीगमध्ये पटकावलेला आहे आणि संघाचे कॉंग्रॅच्युलेशन्स तोरणा टायगर्स, तुम्हाला तृतीय पारितोषिक जे आपल्या मंडळाला दिलेलं आहे ते मंगेश कदम मंगेश कदम यांनी आपल्या मंडळाला तृतीय पारितोषिक दिलेलं आहे आणि ते पारितोषिक जितेश पवार यांच्या हातातून आपण कोंढाणा चॅलेंजर्स तोरणा टायगर्स या संघाला सुपूर्द केलेलं आहे. मंगेश कदम यांचे आभार आणि मंडळाकडून असे त्यांचे आभार, पुढे सहकार्य करत राहा मला.
आता पुढील पारितोषिक, पुढील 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 क्रमांक जो पटकवलेला आहे, द्वितीय द्वितीय क्रमांक पटकवलेला संघ पाटीलवाडी प्रिमियर लीग दोन हजार पंचवीस या प्रीमियर लीगचा उपविजेता संघ जो ठरलेला आहे तो संघ पुढील सन्मान चिन्ह घेण्यासाठी स्टेजचा ताबा त्यांनी घ्यावा. हा द्वितीय पारितोषिक काळभैरव युवा मित्रमंडळ पाटीलवाडी दिविल यांना द्वितीय पारितोषिक जे आपल्याला देण्यात प्रमोद कदम प्रमोद कदम यांनी आपल्याला द्वितीय पारितोषिक स्पॉन्सर केलेलं आहे. त्यांचे मंडळाच्या वतीने आभार. प्रमोद कदम तुमचे मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. चला सन्मान चिन्हाचे सन्मान चिन्ह सुपूर्द करा. द्वितीय सन्मान चिन्ह विकास कदम विकास कदम यांच्या हस्ते द्वितीय सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. विकास कदम यांच्या हस्ते द्वितीय द्वितीय पारितोषिक पटकवलेला संघ द्वितीय पारितोषिक पटकवलेला संघ कोंढाणा चॅलेंजर्स. हा द्वितीय पारितोषिक पटकवलेला संघ आहे कोंढाणा चॅलेंजर्स या संघाचे आपल्या मंडळाकडून सन्मान चिन्ह देऊन त्यांना त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. टाळ्या टाळ्या वाजवा सर्व संघांनी सर्व संघांनी टाळ्या वाजवा त्यांच्या कामगिरीसाठी सर्व संघांनी टाळ्या वाजवा. प्रथम क्रमांक प्रथम क्रमांक पटकवण्याचा मान या पाटीलवाडी प्रीमियर लीग पर्व दोन हजार दोन हजार पंचवीसचे जे विजेता संघ ठरलेला आहे, विजेता जो संघ जो ठरलेला आहे पन्हाळा वॉरियर्स यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पाटीलवाडी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मध्ये पटकावलेले आहे. ते प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जे आहे ते प्रदीप कदम प्रदीप कदम यांच्या हस्ते त्या संघाला सुपूर्द करण्यात येईल. प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जे आपल्या काळभैरव मित्र मंडळाला दिलेलं आहे चंद्रकांत दाजी कदम चंद्रकांत दाजी कदम यांनी आपल्या मंडळाला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचे मंडळाच्या वतीने आभार.
सर्वांनी टाळ्या वाजून सर्वांनी टाळ्या वाजून प्रत्येकाचा सर्वांनी टाळ्या वाजून द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पहिले सुपूर्द करण्यात येऊ दे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक सुपूर्द करण्यात येणार आहे. चला, सहभागी झालेल्या सर्व संघांचे सहभागी झालेल्या सर्व संघांचे आभार. चला, लवकरात लवकर आपल्याला एक सामना इथे खेळवायचा आहे, लवकरात लवकर सगळ्यांनी. चला, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रदीप कदम प्रदीप कदम यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पन्हाळा वॉरियर्स या संघाला सुपूर्द करण्यात येणार आहे. तर लवकरात लवकर त्यांनी मैदानाचा ताबा घ्या. चला, उशीर होत आहे, लवकरात लवकर. विजेत्या संघाचे अभिनंदन. काळभैरव युवा मित्र मंडळ पाटीलवाडी दिविल पाटीलवाडी प्रिमियर लीग दोन हजार पंचवीस इथे संपन्न झालेला आहे. सहभाग घेतलेल्या सर्व संघांचे अभिनंदन. पुढील होणारा सामना प्रभाकर कदम तसेच निलेश थिटे, दोन दोन षटकांचा सामना. पुढील होणारा सामना प्रभाकर कदम आणि निलेश थिटे यांच्यात रंगणार आहे. पाचशे रुपयाचं पारितोषिक लागलेलं आहे त्या सामन्याला. अतिशय अटीतटीचा सामना इथे खेळवण्यात येणार आहे.
आता काय करावं का? ए थांब, करा करा.
दोन पाहिजे. अरे ले.
इकडे बघा रे.